प्रभाग क्रमांक 21 मधील नेहरूनगर झोपडपट्टीतील महिला शौचालय गेल्या वर्षभरापासून बंद आहे. माजी उपनगराध्यक्ष तानाजी पोवार यांनी वेळोवेळी निवेदन देऊनही कामाला सुरुवात झालेली नाही. प्रभागातील युवा नेते गणेश पोवार यांनी राष्ट्रपती, राज्यपाल आणि मुख्यमंत्र्यांकडे ईमेलद्वारे तक्रार केली असतानाही प्रशासनाने दुर्लक्ष केले आहे. गणेश पवार यांनी सांगितले की महिला म्हणून आयुक्त व अतिरिक्त उपायुक्त कार्यालयात बसत असले तरी दलित महिलांच्या वेदना समजून घेतल्या जात नाहीत. नेहरूनगरमधील महिलांचे हाल असह्य झाले आहेत. वारंवार निवेदन देऊनही बांधकाम खाते शौचालय दुरुस्तीचे काम सुरू करीत नसल्याचे त्यांनी स्पष्ट केले. दरम्यान आयुक्त, उपायुक्त व खाते प्रमुख यांची कार्यालये 8 ते 10 दिवसात नूतनीकरण करून सजवली जात असताना गरिबांच्या मूलभूत गरजांकडे दुर्लक्ष होत आहे. येत्या 8 ते 10 दिवसात कामाला सुरुवात न झाल्यास माजी उपनगराध्यक्ष तानाजी पवार यांच्या मार्गदर्शनाखाली नेहरू नगरच्या सर्व महिलांना घेऊन महानगरपालिकेवर मोर्चा काढण्यात येईल, असा इशारा गणेश पवार यांनी दिला आहे.